कुटुंब, त्या कुटुंबाची जी पद्धत आहे ना, ती व्यवस्थापन पद्धती एवढी गोड पाहिजे, एवढी पारदर्शक असायला पाहिजे की त्या कुटुंबामध्ये आपल्या मुलांनी, आपल्या मुलींनी आपल्या आई वडिलांकडे व्यक्त होत असताना त्यांच्याकडे आई वडील म्हणून एक आदर्श भाव असावा, पण मित्राप्रमाणे व्यक्त होता यावं एवढं त्यांच्याकडे स्वातंत्र्य असायला पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होते, दबावापोटी जे स्वातंत्र्य असते ते स्वातंत्र्य माणसाला भेटत नाही आणि ते चुकीच्या ठिकाणी ज्यावेळेस व्यक्त व्हायला लागतात ना, मग त्यावेळेस त्यांचा मार्ग बदलत असतो. त्यावेळेस कधीही मुलांना मुलींना फार असं प्रेशरमध्ये ठेवू नका, फार मोकळंही सोडू नका, पण फार असं प्रेशरमध्ये ठेवू नका. वडिलांनी लेकराला मित्र म्हणून संबोधलं पाहिजे, त्याचं ऐकून घेतलं पाहिजे, चांगल्या वाईटचं मार्गदर्शन त्यांनी करायला पाहिजे आणि लेकरांनी ते मार्गदर्शन चांगलं वाईट म्हणून स्वीकारायला पाहिजे, मित्र म्हणून स्वीकारायला पाहिजे. पण जिथं विस्कळीत परिस्थिती असते, बाहेरच्या गोष्टी माणसाच्या जिभेला एकदा लागल्या ना की ती चव जात नाही. गुणनिधी कुटुंबात होता, पण आई वडिलांचे गुण घ्यायची इच्छा कधी निर्माण झाली नाही, पण बाहेर जेव्हा गेला ना त्यावेळेस कुसंगतीला लागला. आणि मला तरी असं वैयक्तिक वाटतं की लेकराच्या चुका बापाला जरी माहीत नसल्या तरी किमान त्याच्या जीवनातल्या वीस टक्के चुका आईला शंभर टक्के माहीत असतातच. पण जी आई खरोखर उत्तम असते ना, ती आई वेळेवर त्या लेकराला शासन करते, म्हणजे दंड करते, रागावते, बोलते, ओरडते, काहीतरी धाक दाखवते. पण जर वेळेला त्या गोष्टीचा धाक दाखवता आला नाही ना, तर आजची छोटीशी चुकी उद्याच्या मोठ्या चुकीला कारण ठरत असते. खरं तर बाप हा अलीकडच्या काळात समाजाच्या नजरेमध्ये जणू काही दुसरा यमदेव झालेला असतो. कारण लहानपणापासून त्याच्या कानावर शब्द काय जातात लेकराच्या, त्याची आई त्याला म्हणत असते, बाहेर जाऊ नको तुझा बाप मारेल, त्याच्याकडे जाऊ नको तुझा बाप मारेल, हे खाऊ नको तुझा बाप मारेल, ते खाऊ नको तुझा बाप मारेल, अभ्यास कर तुझा बाप मारेल, असे कपडे घालू नको तुझा बाप मारेल. बाप मारेल म्हणता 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 त्याच्या नजरेमध्ये बाप म्हणजे जणू काही यमदेव असतो दुसरा. बरं, त्याचं हे म्हणण्याचं कारण फक्त एवढं असते, कारण तो बाप समाजामध्ये राहतो, चार लोकांच्या मध्ये राहतो, चार लोकांचं बोलणं ऐकत असतो, त्याच्यामुळे समाजाचे आचार काय, विचार काय, पाहण्याचा दृष्टिकोन काय हे त्या बापाला परिपूर्ण माहीत असल्यामुळं बाप प्रत्येक क्षणाला पदोपदी त्याला थांबवत असतो, तिला थांबवत असतो. पण ते थांबवलं म्हणून बाप वाईट असतो आणि स्वातंत्र्य दिलं म्हणून आई प्रत्येकाला गोड वाटत असते. प्रेम दोघांचं सारखं असतं.
पण वाईट याचंच वाटतं की रुचकर पोळ्या बनवणारी आई प्रत्येकाला लगेच स्मरणामध्ये येते, पण ती चपाती बनेपर्यंत, घरामध्ये गहू येईपर्यंत, त्या गव्हाला घरात आणेपर्यंत जेवढे काबाड कष्ट करावं लागतात ना, त्या काबाड कष्टाची जाणीव मात्र त्या घरातल्या सदस्यांना नसते. मागे मी आता नाशिकला आमची कथा झाली, तर ज्यावेळेस त्या तरुण मुलांकरता व्याख्यान निर्माण केलं ना, व्याख्यान होतं दोन तासाचं, तर तिथे प्रश्न निर्माण केला, कोणाला आई नाही कोणाला वडील नाही, तर आई नसणाऱ्यांची संख्या दोन टक्के होती आणि वडील नसणाऱ्यांची संख्या ही तीस टक्के होती. कारण काय, जरी काही झालं तरी आई ही घराच्या चौकटीमध्ये राहते, पण रात्रंदिवस त्याला जॉब असो अथवा नसो, घरात तर खाण्याला लागेल. त्याला जॉब असो अथवा नसो, कमी पगाराचा असो किंवा जास्त पगाराचा असो, मुलांच्या ट्युशनच्या फीची व्यवस्था तर करावंच लागणार आहे. दिवाळीला लोकांची मुलं कपडे घालतात, आपली लेकर त्यांच्या तोंडाकडे पाहतील का? या निमित्तानं का होईना त्याला ती व्यवस्था करावंच लागते. आणि म्हणून बाप समाजातली स्थिती जाणून ओळखत असतो, याकरता लेकरांना सांगत असतो, हे बघ तू कुठेही जा पण दहा वाजेच्या आत मला घरात दिसायला पाहिजे. वाईट याचं वाटतं की लेकरू अकरा वाजता घरी येतं, घराचा दरवाजा उघडाच असतो. ज्यावेळेस दरवा दरवाजावर थाप टाकली, दरवाजा उघडणारी आपली आई असते आणि दरवाजा उघडल्यानंतर तिला माहीत आहे याला एक तास उशीर झाला, मग बोलायला पाहिजे ना लेकराला. आई बोलत नाही. आई काय करते माहीत आहे, हे बघ तुझा बाप अजून झोपला नाही, गोंधळ घालू नको, चुपचाप जा आणि झोपून राहा. त्याला आता कळून चुकलं, आपण कधी अजून एक तास उशिरा आलो तरी आपल्याला कोणीतरी झाकणार आहे. दुसऱ्या दिवशी तो बारा वाजता येतो, आईचं तेच वाक्य राहते. जास्तीत जास्त एकदा म्हणेल, आई तुला कळत नाही का, तुला तुझ्या बापाचा स्वभाव माहीत आहे ना, अजूनही ते झोपले नाही, जा पटकन चुपचाप झोपून राहा. तिसऱ्या दिवशी फक्त एक झाकण भरच, बरोबर आहे ना, कळतं तिला पण बोलत नाही. कारण बोललं तर आताच गोंधळ होईल, गोंधळ झालं तर बाप उठेल, बाप उठला तर विचारेल, विचारलं तर याची परिस्थिती पाहिल, आणि हा पिलेला आहे असं माहीत झालं तर आताच्या आता याला लातांच्या खाला मारेल. पण कदाचित त्यावेळेस एक दोनदा लातांखाली मारलं असतं तर चाललं असतं, पण आज त्याच्या एका झाकणावर झाकण टाकणे याचा अर्थ उद्याच्या त्याच्या एका बाटलीला परवानगी देणे आहे. आणि होतं तसंच अगदी. आणि काही काही कुटुंबातली परिस्थिती तर एवढी विचित्र आहे की त्या घरामध्ये ज्यावेळेस गोंधळ होतो, ज्यावेळेस निर्माण होतंय वातावरण, बाप ज्यावेळेस विचारतो ना, तुला सगळं माहीत होतं पण तरी तुम्हाला सांगितलं नाही, त्यावेळेसही त्याच्या विरोधात उत्तर दिले जातात. एकुलता एक पोरगा आहे काय, मारता का जीव घेता का, तो एकटाच पेतो का, अख्खं गावच दारू पेते असं.
हे आपली जी चुकीचे उत्तर आहे ना, हे उत्तरच आपल्या अधोगतीला कारण ठरते. आणि आपली अधोगती जरी झाली नाही तर पुढच्या आयुष्यामध्ये त्यांच्या मुलाची बर्बादी मात्र शंभर टक्के होत असते. कारण आपल्याला जरी कळत नसलं, आत्ताची जी पिढी आहे ही एवढी ॲडव्हान्स आहे, तुम्हाला सांगतो. आत्ताची म्हणजे आता आम्ही सुद्धा नाही, आत्ताची लेकरं, जेवढा मोबाईल आमच्या सारख्यांना कळत नाही तेवढा आताच्या लेकरांना कळतं, एवढी ती ॲडव्हान्स आहेत. एखादी मोबाईलमध्ये सेटिंग चुकली ना तर जी चांगल्या लोकांना येत नाही ती लहान मुलं आत्ताचे करत असतात. म्हणून कधीतरी त्याच्यावर झाकण टाकायला शिका. लेकरू आपलंच आहे, शासन त्याला मारावं म्हणून नसतं, त्याच्यामध्ये परिवर्तन व्हावं याच्याकरता त्याला रागवायचं असतं. अहो जगाची मालकी नाही यशोदा मैया, पण नुसती माती काढली म्हणून जगाच्या मालकाला बांधलं होतं ना उखाडाला. कशा करता? तिला माहित नव्हतं जगाचा मालक आहे, माहित होतं, परंतु जगाला कळावं की जगाचा मालक म्हणून काय झालं, आई वडिलांचे वचन मानता यायला पाहिजे एवढ्या करता. पण ह्या गोष्टी कधीतरी लक्षात यायला पाहिजे. गुणनिधी हा चुकीच्या मार्गाने निघाला. वडील जे यज्ञदत्त आहेत हे उत्तम मार्गी होते. लग्न होईपर्यंत सुद्धा बापाच्या कानाला एकही घटना गेली नाही. लग्न झाल्यानंतर अर्धांगिनी घरामध्ये आली. आता आपली आई होती म्हणून सहन केली, दुसऱ्याची मुलगी काय म्हणून सहन करणार आहे. ज्यावेळेस तिला आपल्या पतिदेवाचे चुकीचे मार्ग सगळे माहीत झाले ना, त्यावेळेस तिनं सगळ्यात पहिली तक्रार केली आपल्या सासरेबुवांकडे, म्हणजे यज्ञदत्तांकडे. यज्ञदत्ताला माहीत झाल्या झाल्या यज्ञदत्तानं गुणनिधीला तर बाहेर काढलंच, पण याच्या चुकीवर तुझ्या आईनं झाकण टाकलं ना, तिला घेऊन घरातून बाहेर निघ. स्वतःच्या बायकोलाही घरातून काढून दिलं. गुणनिधीची बायको तर आधीच सोडून निघून गेली, आता आई आणि गुणनिधी. मग आता काय करावं, चुकीचा मार्ग होता, काम करायची सवय नव्हती. मग दिवसभर चोऱ्या करायच्या, डाके टाकायचे, आणलेल्या पैशातून उदरनिर्वाह करायचा. आता चोरी डाका ह्या सुद्धा गोष्टी जोपर्यंत शरीरात बळ आहे तोपर्यंत चांगले वाटतात, आहे का नाही? पण शरीर शिथिल झालं, माणूस म्हातारा झाला की मंदिरापर्यंत येता येत नाही, त्याला चोरी करायला जाता येईल. याची आई वारली, याची आई निघून गेली. आता याला काम करायची इच्छा झाली तरी सुद्धा कोणी काम देत नव्हतं, कारण याचा परिचय झाला होता हा चोर आहे म्हणून. मग काय करावं, दररोज काहीतरी चुकीचे कामं करावे. आणि चुकीचे कामं असे असतात, आज नाही उद्या त्याचं फळ देत असतात. एक दिवस याला चोरी करायलाही कुठेच जागा भेटली नाही, म्हणून यानं ठरवलं आता काय करावं. अरे हो, एक मंदिर आहे म्हटले, तिथे रोज नैवेद्य चढवला जातो. आज आपल्याला काही भेटलं नाही म्हणून काय तिथं नैवेद्य चढवला जातो. आज जर तेवढा नैवेद्य आपल्याला भेटला तरी सुद्धा आजचा दिवस आपला भागून जाईल.
मंदिराच्या बाहेर गेला, पायरीजवळ बसला. सायंकाळच्या सहा वाजेची वेळ होती. कोणीतरी एक माणूस मोठ्या ताटामध्ये नैवेद्याचं ताट घेऊन आला, महादेवाच्या मंदिरामध्ये गेला, नैवेद्य चढवला, माघारी निघून गेला. गुणनिधी मनातल्या मनात विचार करतोय, बस आजचा दिवस भागला. पण आता लगेच आपण मंदिरात जाऊ शकत नाही, कारण आता उजेड आहे. आता जर मंदिरात गेलो तर लोक म्हणतील मंदिरातही चोरी करायला आला की काय. थोडासा अंधार होऊ दिला आणि अंधाराच्या वेळेस मंदिरात प्रवास प्र-, प्रवेश केला. मंदिरात प्रवेश केल्या केल्या जो दिवा लावलेला होता ना, तो दिवा अगदी काठावर विझण्याच्या अवस्थेमध्ये होता. याला ताट दिसत नव्हतं, शिवलिंग कुठेही दिसत नव्हतं. यांनी आपल्या शर्टाच्या कोपऱ्यातला एक भाग फाडला, त्याची वात तयार केली, त्या तेलाच्या त्या दिव्यामध्ये तेलामध्ये बुडवली आणि जी वात जळत होती ना त्या वातीलाच त्याने अखंडित वात केली. आता शिवालयामध्ये सगळीकडं प्रकाश निर्माण झाला, शिवलिंगासकट महाप्रसादाकडं. यानं नैवेद्याचं ताट उचललं, पहिला घास खाल्ला. तेवढ्यामध्ये पुजाऱ्यांना दिसलं की मंदिरात अचानक प्रकाश कसा काय निर्माण झाला. पुजारी धावतच आला. ज्यावेळेस याच्याकडे बघितलं खिडकीतून तर लक्षात आलं, अरे हा तर चोर आहे म्हणे. पुजारी ओरडायला लागले, अरे धावा धावा धावा, मंदिरात चोरी झाली. सगळी परिसरातील लोक धावत आले. याला बघता बरोबर सगळ्यांनी पकडलं, मारायला सुरुवात करती, बेदम मारतायत. हा त्यांना ओरडून ओरडून सांगतोय, अरे मारू नका, चोरायला नाही आलो म्हटले, शिवनैवेद्य शिवनैवेद्य नैवेद्य खाण्याकरता आलो होतो. पण कोणी ऐकलंच नाही. अट्टल चोर होता ना. मार खाता खाता शिवनै शिवनैवेद्य शिवनैवेद्य म्हणता म्हणता यांनी आपला प्राण सोडला. प्राण सोडल्यानंतर यमदूत घेण्याकरता आलेत आणि दुसऱ्या बाजूनं अंतमती सा गती अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यत प्रयातेर्मद्भावे अति नास्त्यत्र संशय. शास्त्र सांगतं अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा तुका म्हणे सुखा पारणाई. शिवनैवेद्य शिवनैवेद्य कोणत्याही निमित्तानं का होईना शिव म्हटलं ना शिवाचे गणही घ्यायला आले. यमदूत म्हणताय, अरे तुम्हाला काही कळतंय का नाही म्हटले, तुम्ही शिवदूत आहेत, आमचं तुमच्या चरणावर साष्टांग प्रणिपात आहे, पण यांना आयुष्यभर चोऱ्या केल्या आणि तरी तुम्ही याला घेण्याकरता आलात. म्हटले ते आम्हाला माहित नाही, पण शास्त्राचा नियम आहे, अंतकाळात का होईना भगवंताचं नामचिंतन केलं हा आमच्या शिवलोकालाच जाणार. पटत नसेल यमदेवाला विचारून या. यमदूत यमदेवांकडे गेले आणि यमदेवांनी त्यांना इशारा केला, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या शिवा त्यांच्या वेशीला सुद्धा जाऊ नका. हा गुणनिधी आता शिवलोकाला प्राप्त झाला. आणि शिवलोकाला गेल्यानंतर याला पूर्वीचा जन्म स्मरणामध्ये आला. अरे आयुष्यभर चुकीचे कर्म केले, नुसतं अंतकाळात शिवनैवेद्य ते स्वार्थापोटी म्हटलं तरी शिवालयाची प्राप्त झाली. एवढं जर नामचिंतन आधीच केलं असतं तर किती मोठं पद प्राप्त झालं असतं. त्या दिवसापासून त्यानं ठरवलं, आजपासून यानंतर फक्त आणि फक्त भगवान भोलेनाथ आणि फक्त त्यांचं नामचिंतन. आणि त्या दिवसापासून फक्त.